नमस्कार मंडळी, आपला tikhat,chatni चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एक पारंपरिक डिश बनवलेली आहे, कुळिथाचे शेंगोळे, ज्याला कुळिथाची जिलेबी असंही म्हणतात. खूप छान आणि थंडीमध्ये जास्त खाल्ली जाणारी डिश आहे ही. बघू शकता, कुळथाचं पीठ घेतले मी 1 ते 1.5 वाटी, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे, लसूण आणि कच्चे शेंगदाणे घ्यायचे आहेत. अर्धी ते पाऊण वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. खूप बारीकही नाही करायचं आहे, खूप जाडसरही नाही ठेवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिश्रण वाटून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे झालं पाहिजे. पिठामध्ये मीठ टाकायचं आहे. तुम्ही यात गव्हाचं पीठही मिक्स करू शकता, कारण की कुळथाचं पीठ हे थोडं गरम असतं, काही काहींना ते गरमही पडतं, त्यामुळे त्यात तुम्ही अर्धी वाटी गव्हाचं पीठ ॲड करू शकता. तर बघू शकता असं सगळं मिश्रण त्यात ॲड करून थोडंसं पाणी टाकून सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून मळून घ्यायचं आहे. त्याचा मस्त असा डो तयार करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. बघू शकता एकदम घट्ट डो करायचा आपल्याला, एकदम पातळ नाही. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला त्याच्या लाट्या करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळं मी फॉरवर्ड केला आहे. हे करायला मला जवळजवळ 15 ते 20 मिनटं लागलेले होते. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्याचे छोटे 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 गोळे घेऊन अशा लाट्या करून घ्यायच्या आहेत. बघू शकता. आणि कुळिथाचं पीठ हे थंडीत खाल्लं जातं, त्याचं पीठ कोणी कोणी पिठलंही बनवतं, तेही छान लागतं. त्याची रेसिपी नक्कीच मी अपलोड करेल, तुम्हाला जर आवडत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांना वजन कमी करायचं आहे, वेट लॉस करायचं आहे, त्यांच्यासाठी एकदम हेल्पफुल रेसिपी ठरणार आहे. याचं जे सूप असतं ना ते ज्यांना सर्दी खोकला आहे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सगळ्या करून घ्यायच्या आहेत. खूप टाईम लागलेला मला हे करायला. तेल थोडं मधून मधून तेलाचा हात लावायचा आहे, जेणेकरून ते पोळपाटाला किंवा हाताला चिटकणार नाही. एकदम बारीक पातळ अशा लाट्या करायच्या आहेत, जेणेकरून ते ज्यानंतर शिजतं त्यानंतर ते थोडंसं फुलून येतं. कोणत्याही सीझनमध्ये मी बनवत असते, मला तर खूप आवडतात आणि आमच्या घरातही सगळ्यांना खूप आवडतं.
खूप छान रेसिपी आहे. मी तर असेही कोणत्याही सीझनमध्ये बनवून खाते.
आणि याची एक खासियत आहे, हे जेवढे शिळे होत जातात ना त्याची टेस्ट अजून जास्त वाढत जाते. गरम गरम खाण्याची जी मज्जा आहे ती वेगळीच आहे. त्याला तुम्ही आज रात्री बनवले आणि सकाळी जरी गरम करून खाल्ले ना तरी याची टेस्ट त्याच्यापेक्षा दुपटीने छान लागते. सोपी रेसिपी आहे. फक्त आपल्याला हे जे त्याचे लाट्या किंवा तुम्ही त्याला रोलही म्हणू शकता, काही म्हणा, हे करायलाच फक्त टाईम लागतो, बाकी कशालाही टाईम लागत नाही. आणि त्याला शिजू द्यायला 15 ते 20 मिनटं लागतात. छान लागते ही रेसिपी, नक्की एकदा ट्राय करा. आणि तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो केलेले नसेल तर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी मला सबस्क्राईब करा. आपला इन्स्टा IDसुद्धा ओपन झालेला आहे, त्याच्यावरही तुम्ही जाऊन खूप सारं प्रेम द्या.
हे आपण शेवटचं थोडंसं पीठ वाचवून ठेवलेलं आहे, बघू शकता. आता आपण फोडणी देणार आहे. कढई पातेलं ठेवायचं आहे. पातेलं गरम झालं का त्यात तेल टाकायचं आहे. तेलात थोडं जिरं टाकायचं आहे. जिरं तडतडले की पाणी टाकायचं आहे. पाण्याला उकळी आली की आपल्याला थोडे थोडे करून हे त्यात सोडायचे आहेत. बघू शकता, अशा प्रकारे सगळे शेंगोळे सोडायचे आहेत त्यात. तुम्ही असे जरी टाकले तरी ते आपण त्याला तेल लावलेलं आहे तर ते सुट्टेच होणार आहे, पण मी एक एक करून टाकले जेणेकरून त्याचा गठ्ठा होऊ नये. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला सगळे त्यात टाकून घ्यायचे आहेत. पारंपरिक डिश आहे, जवळजवळ काही लोकांना माहितीही नसेल आणि कोणाला बनवायचं कसं तेही माहीत नसेल. बघू शकता, आपण जे थोडंसं पीठ वाचून ठेवलं होतं ते आपल्याला पाण्यात मिक्स करून त्यात टाकायचं आहे, व्यवस्थित घोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला रस्सा जो होणार आहे तो एकदम चविष्ट होणार आहे या पाण्याने. थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण की आपण शेंगोळ्याचं पीठ मळताना त्यात थोडंसं मीठ टाकलेलंच होतं. छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. 15 ते 20 मिनटं याला कमी गॅसवर लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. खूप छान डिश आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. बघू शकता आपले शेंगोळे तयार आहेत. याचं सूप तुम्ही गरम गरम जो पिले ना, खूप छान लागतं, तुमच्या सर्दीला खूप फायदा करतं आहे. खूप छान झालेलं आहे.
छान अशी डिश आपली तयार आहे. थंडी खूप आहे, बाहेरचं वातावरण बघू शकता तुम्ही. थंडीत शेंगोळे खाण्याची मजाच वेगळी असते. खूप सोपी आणि छान रेसिपी आहे, हेल्दी आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका. कमेंट करा. Thank you.